खरं तर ते ऑर्गनायझर आहेत, पण या सगळ्यांमधून आपण नेहमी असं म्हणतो की दहीहंडीचा माहोल वेगळा आहे ना, ह्याची अँकरिंग पण वेगळी असते, ह्याची ऑर्गनायझेशन पण वेगळी असते, कारण त्यांची ताकद वेगळी आहे ना.
अर्थातच म्हणजे आम्ही शरीराने जरी स्टेजवर असलो तरी मी मनानं तिथे असतो त्यांच्यामध्ये. एक दुसरी महत्वाची गोष्ट मला काय म्हणतात त्याला, संघनिष्ठा किंवा संघाची ताकद काय असू शकते की एकत्र आल्यानंतर हां
मोबिलायझेशन.
<laughs> चालू झालं इकडे, हे चालू झालं.
हां झालं झालं झालं. तर एकमेकांवरती विश्वास, मी ज्याला खांद्यावर घेतलंय त्याच्यावरचा विश्वास, ज्याने मला खांद्यावर घेतलंय त्याच्यावर टाकलेला विश्वास, हा सगळा विश्वासाचा प्रश्न असतो. आणि ही मेहनत, ते अपार मेहनत असते. बेस किती पक्का असतो त्याच्यावरती कोण, मग वरती 3 एक्के, 4 एक्के, 8 थर, 9 थर, कमाल झालं. म्हणजे सकाळपासून मी बघतोय 9 थर दोघांनी लावलेले आहेत आणि आज विक्रम झालाय पुन्हा 10 थरांचा. त्यामुळे मजा आहे, म्हणजे मजा आहे.
खऱ्या अर्थानं अँकरिंगचं पण तसंच आहे. दोघं जर असेल तर एका वेळेला एक थर रचलं जातात आणि मग हंडी फोडली जाते. तसंच तुमच्या दोघांची माहोल आहे का, तीच टीम आहे का?
ज्या भावाक असो मोठो भाव मेळ्ळो तो आयुष्यात भाग्यवान हा. आणि ज्याच्या मोठ्या भावाचो पाया मजबूत हा त्याच्यावर उभं राहून आमच्यासारखो छोटो भाव कळस रचण्याचा प्रयत्न करता, असो खेळ हा.
हा, Yavatmal साधात दळीदर किती बाधात.
हातात पदाधिकारी कित्याक पाहतात.
याच नोटवर आपण थांबूया, कारण अजून खूप माहोल बाकी आहे. खूप खूप धन्यवाद आमच्या बातचीत केला. Thank you so much, thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तुम्ही बघू शकता दहीहंडीचा माहोल सुरू आहे, अँकरिंग पण वेगळं पण आहे आणि तेच इकडे सुरू आहे. सुनील शेट्टीकडे आलेले आहेत आणि खूप आनंद घेताना दिसतात. ठाण्याचा माहोल वेगळा आहे, कारण ठाण्यामध्ये आनंदच वेगळा आहे. नागेशसोबत श्रेयस सावंत, pudhari news, मुंबई.